नर्मदे हर. आपल्या 53व्या दिवसाची सुरुवात प्रभू श्रीराम आणि त्यांच्या परिवाराचे दर्शन घेऊन झाली. सकाळ सकाळ जरा लवकरच उठून आपली नित्यकर्मे उरकून आम्ही चालायला सुरुवात केली. थोडासा उजेड झाला त्यावेळेस आम्ही या रस्त्याने चालू लागलो. सिमेंटच्या रस्त्याने तर कधी माळरानातून रस्ता काढत काढत पुढे चालू लागलो. सुंदर असे दृश्य आणि परिसर होता. सगळ्या परिसराचे निरीक्षण करत करत आम्ही एक एक पाऊल आमच्या परिक्रमेतील टाकू लागलो. मुखामध्ये मैयाचे नामस्मरण आणि सुंदर असे हे परिसर. आता सूर्यदेव चांगलेच वर आले होते. कोवळी सूर्याची किरणे अंगावर घेत आम्ही पुढे चालू लागलो. हवेमध्ये थोडासा गारवा देखील जाणवत होता. अत्यंत सुंदर वातावरणात आम्ही एका ठिकाणी मैयाच्या किनाऱ्यावर येऊन पोहोचलो. इथून मैयाच्या किनाऱ्यावरून वाट होती. हे ठिकाण म्हणजेच सातधारा. येथे आपल्याला मैयाचे सात धारेचे रूप पाहायला मिळते. येथे 5-6 बेटे आहेत. येथे आल्यानंतर आम्ही सर्वांनी आंघोळ वगैरे केली आणि मैयाला वंदन करून पुढे चालू लागलो. येथून पुढचा रस्ता हा मैयाच्या किनाऱ्यावरून चालू होता. एका ठिकाणी या ओढ्यामधून वाट काढत काढत आम्ही चिखल वगैरे तुडवत पुढे चालू लागलो. पाणी तसे एवढे नव्हतेच.
आता कसं वाटतंय?
गुडघ्यापर्यंत असलेल्या या पाण्यामधून आम्ही सगळ्यांनी वाट काढत काढत पुढे चालू लागलो. पुढे गहू, हरभरा, मिरची यासारखी पिके होती.
अत्यंत सुंदर अशा या परिसरामधून आम्ही वाट काढत काढत पुढे जात होतो. हा ओढा पुढे जाऊन मैयालाच मिळतो. तसं ओढ्याचे पाणी जास्त ओढत नव्हते. हा मैयाच्या पाण्याचा फुवारा असावा. थोडेसे पाणी साचल्यामुळे येथे हे पाणी भरलेले असावे. त्यानंतर काही वेळाने आम्ही या आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. भरलेले पाय वगैरे धुवून घेतले आणि थोडा वेळ विश्रांती करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. हे आश्रम देखील अत्यंत सुंदर आणि प्रसन्न वातावरण निर्माण करणारे होते. बाजूलाच मैयाचे किनाराही होता. अत्यंत सुंदर वातावरण होते. थोडा वेळ विश्रांती घेऊन पुन्हा पुढे या हिरव्यागार वनामधून, रानांमधून वाट काढत काढत आम्ही पुढे चालू लागलो. साधारण अर्धा एक तासाच्या चालीनंतर आम्ही रस्त्यामध्ये असलेल्या एका सुंदर अशा आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. दुपारची प्रसादी आम्ही याच आश्रमामध्ये ग्रहण केली. दुपारची प्रसादी ग्रहण करून थोडा वेळ येथे विश्रांती घेऊन साधारण 2 वाजता, 2-2.5 वाजता आम्ही येथून पुन्हा चालायला सुरुवात केली. येथून पुढचा रस्ता हा डांबरी रोडने होता आणि जास्त लांबही जायचे नव्हते. त्या हिशोबानेच आम्ही आराम वगैरे झाला आणि चालायला सुरुवात केली. साधारण 5 वाजता आम्ही आमच्या संध्याकाळच्या आश्रमा येथे येऊन पोहोचलो. हे आश्रम मैयाच्या किनाऱ्यावर होते. अत्यंत सुंदर असे हे गाव मैयाच्या किनाऱ्यावर वसलेले. बुधनी घाट येथेच असलेल्या रामजानकी आश्रम येथे आमचा रात्रीचा मुक्काम. मैयाच्या घाटावरच असलेले हे आश्रम, सुंदर वातावरण निर्मिती. येथे पोहोचलो. मैयाच्या तटावर जाऊन आंघोळ वगैरे आटपली आणि सायंकाळची पूजा अर्चना उरकून रात्रीची प्रसादी ग्रहण केली आणि आसनावर येऊन निद्रिस्त झालो. तर मग मंडळी, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जे जे लोक आपला व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नर्मदे हरची कमेंट करावी. नर्मदे हर.